नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ग्राम सुरक्षा दलाच्या सतर्कतेने अजिंठा पोलिसांनी आरोपीला केले 12 तासात जेरबंद. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा पोलीस ठाण्यामध्ये 9 मे रोजी मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये शिवणा येथील बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सदर गाडी ही तीन चोरट्यांनी चोरी केल्याचे निष्पन्न झाले होते. तसेच त्या रात्री शिवणा येथे रात्रपाळीसाठी जागी असणारी ग्रामरक्षक दलाचे सदस्य रामेश्वर सोनवणे यांच्याकडे सदर रात्री कोणी संशयित इसम दिसले काय याबाबत तपास केला असता गुन्हा घडला त्या दिवशी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारे संशयित तीन इसम यांना पाहिल्याचे व त्यांच्याकडे विचारपूस केल्याचे ग्रामरक्षक दलाचे सदस्य रामेश्वर यांनी सांगितले. त्यावरून सदर आरोपी याचा शोध घेतला असता सदर आरोपी हे राहणार धावडा, तालुका भोकरदन येथील असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी चिल्ल्या उर्फ युसुफ शेख इसाक, वय वर्ष 22, राहणार शिवाजीनगर, हडको, जळगाव, हमखास मुक्काम समतानगर, धावडा, तालुका भोकरदन हा सध्या जळगाव जिल्ह्यातून तडीपार असून तो तात्पुरता जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथे राहत असून त्याच्यावर जळगाव व जालना जिल्ह्यात घर व दुकाने फोडणे तसेच चोरीचे विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. व शोहेब उर्फ लोह्या शरीफ तडवी, वय वर्ष 21, राहणार समतानगर, धावडा याच्यावर जालना जिल्ह्यात घर व दुकाने फोडणे तसेच चोरीचे गुन्हे दाखल आहेत. यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली असून एक आरोपी अद्याप फरार असून व एका आरोपीला अटक करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, शेख अली, पोलीस नाईक तडवी, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र बागुलकर पुढील तपास करत आहेत.